लाईव्ह चालू आहे, थांबा जरा.
आपल्या लांडे परिवार कधी विसरणार नाहीये आणि त्यामुळे
उसके बाद सागर का डाला तो पैर पड़ेंगे.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करू. महाराष्ट्राचे भाग्यविधाते तुम्हा आम्हा सर्वांचे आशास्थान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करू. उपस्थित मातांनो, आपल्या हिंदू धर्माची प्रथा परंपरा आहे, ज्याचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती घ्यायचा असतो त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं असतं.
सागर का डाल, सागर का डाल.
तुमच्या सर्वांचा विश्वास या भूमीतील
उपकार लांडे परिवार कधी विसरणार नाहीये आणि त्यामुळे
उसके बाद सागर का डाला तो पैर पड़ेंगे.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करू. महाराष्ट्राचे भाग्यविधाते तुम्हा आम्हा सर्वांचे आशास्थान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करू. उपस्थित मातांनो, आपल्या हिंदू धर्माची प्रथा परंपरा आहे, ज्याचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती घ्यायचा असतो त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं असतं.
सागर का डाल, सागर का डाल.
तुमच्या सर्वांचा विश्वास या भूमीतील जी दुर्गादेवी आहे, जे माईचा दरबार आहे, उमा प्रथम नतमस्तक झालो. आणि ही प्रथा परंपरा हिंदू धर्माची प्रथा परंपरा परंपरा या दृष्टिकोनातून ज्यांचा विश्वास, ज्यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती आहे त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं असतं. आणि म्हणून उपस्थित बंधू भगिनी मातांनो, पुऱ्या चांदिवलीतील तुमच्या आणि तुमच्या परिवाराने, चांदिवलीतील सर्व आशीर्वाददात्याने 20 नोव्हेंबर 2024 ला पुन्हा एकदा ताकदीने, शक्तीने, भक्तीने सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण उचललात. त्याच धनुष्यबाणाच्या माध्यमातून तुमच्या आणि तुमच्या परिवाराचा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती ठेवलात. त्याच प्रथा आणि परंपरेप्रमाणे मी दिलीप लांडे तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या पायावर पाय ठेवून या दिवाळीच्या निमित्तानं आपले आशीर्वाद घेणं या आपल्या हिंदू धर्माची एक प्रथा आणि परंपरा आहे. त्याच निमित्ताने आज आज मी ठरवलं आयुष्यामध्ये की ज्या दिवशी या चांदिवलीतील लोक या विधानसभेचा सेवक म्हणून निवडून देतील तोच माझा वाढदिवस असेल. या दृष्टिकोनातून आपण 2019 एका विश्वासाने, ताकदीने, धनुष्यबाणाच्या माध्यमातून सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन आपला आशीर्वाद माझ्या डोक्यावरती ठेवला आणि माझा वाढदिवस आणि तुमचं दर्शन हे आपल्या हिंदू धर्म. बंधू आणि भगिनींनो, मातांनो, औद्योगिक सेंटर लार्सन टिब्रो कंपनीच्या समोर बांधायचं काम तुमच्या आशीर्वादाने पूर्ण सुरू करतो. ते लवकर पूर्ण करून द्यायचं काम तुमच्या समोर करतो. आपल्या विभागामध्ये पदवीधर कॉलेज नाहीये, डिग्री कॉलेज नाहीये. त्यासाठी आपल्या या चांदिवलीमध्ये डिग्री कॉलेज होण्यासाठी तुमच्या आशीर्वादाने डिग्री कॉलेज बांधायचं काम पण तुमचा दिलीप मामा सुरू करतोय. शिकले पाहिजे आपले विद्यार्थी, आपली मुलं शिक्षणाच्या माध्यमातून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून तोही सेवा तुमच्या चरणापर्यंत द्यायचं काम सुरू करतोय. आपल्याला एवढीच विनंती करतो, 20 नोव्हेंबर 2024 ला सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण उचललात. या धनुष्यबाणाच्या माध्यमातून 21,000चा आशीर्वाद दिलात, 21,000चा लीड आपण दिलात. एक महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये अनेक लोक असे घेऊन फिरत होते, ते 50,000 से. पंडित जी, पंडित जी, हाथ उठा कर दीजिए. वो तो डायलॉग आप लोग भी सुन लीजिए पंडित जी.
सन्मान करण्यात येत आहे.